पुणे शहरातील मतमोजणीला सकाळपासून सुरुवात झाली. आता दुपारचे 4:30 वाजलेले आहेत, मात्र अजूनही काही प्रभागांमधल्या जे निवडणुकींचे निकाल आहेत ते सुद्धा प्रलंबित आहेत. आणि आता आपण प्रभाग क्रमांक 24 मध्ये पुन्हा एकदा आलेलो आहे. आपण सकाळी पण बघितलं की इथे कसा मोठा पोलिसांचा बंदोबस्त होता आणि आता सुद्धा जर तुम्ही पाहिलं तर या संपूर्ण परिसरामध्ये मोठा पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तर तो पाहायला मिळतो. खरं तर पुण्यातले बरेच असे प्रभाग होते ज्या प्रभागांमध्ये आपण बघितलं की अतिशय महत्त्वाच्या लढती होत्या, ज्यांच्यामध्ये पुण्यातला प्रभाग क्रमांक हा 24 सुद्धा आहे, ज्याच्यामध्ये धंगेकर विरुद्ध बिडकर असा सामना होता. यासोबतच बालवडकर म्हणजे लहू बालवडकर असेल, त्यासोबतच अमोल बालवडकर असेल, ही सुद्धा लढत अतिशय महत्त्वाची होती. आणि त्यासोबतच एकूणच आपण पाहिलं तर प्रत्येक नेत्याची प्रतिष्ठा ही पणाला लागलेली होती. आणि इथे जरी बघितलं आपण तर इथले जे सगळे कार्यकर्ते आहेत तर ते आपल्या उमेदवाराच्या विजयाची वाट बघतायत आणि या संपूर्ण परिसरात थांबलेले आहेत. तर खरं सकाळपासूनच हे सगळेजण प्रतीक्षेत आहेत. पहिली फेरी, दुसरी फेरी आणि तिसरी फेरी. समोर जर बघितलं तर काही जसे निकाल लागतात तर तसे गुलाल उधळणं जे आहे ते सुरू झालेलं पाहायला मिळत आहे. पुणे शहरात 15 ठिकाणी ही मतमोजणी सुरू आहे आणि 15 ठिकाणांवर अशा प्रकारे जे पुण्यातले 41 भाग आहेत, 41 प्रभाग आहेत, तर त्या 41 प्रभागांमधले तर ती 41 प्रभागांमधली मतमोजणी ह्या 15 ठिकाणी होती आहे. त्यापैकीच एक असणारं हे रामोशी गेट चौकामधली ही जी शाळा आहे तर या ठिकाणी सुद्धा 21, 22 आणि 26 या तीन याच्यासाठीचं मतदान पार पडलेलं आहे आणि मतमोजणी पार पडलेली आहे. जेव्हा एखादा उमेदवार याच्यावर असतो, आघाडीवर असतो, तर तेव्हा अशा प्रकारचा एक जल्लोष जो आहे तो इकडे पाहायला मिळतो. कारण बॅरिगेटिंग लावलेलं आहे या बाजूला त्या बाजूला, दोन्हीही उमेदवार आहेत तर ते अतिशय वेगळ्या पद्धतीचे आहेत किंवा गुंडगिरीच्या फॅमिलीतून येतात, त्यामुळे या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठेतरी संवेदनशील हे इथले निकाल आहेत, त्यामुळे हा सगळा बंदोबस्त आहे, दोन्ही बाजूने बंदोबस्त आहे. आणि इकडे आतमध्ये ही जी आपण शाळा बघतोय सावित्रीबाई फुले प्रशाला, तर या शाळेमध्ये याबाबतची मतमोजणी जी आहे ती सध्या सुरू आहे. आपण आत जाणार आहोत आणि आत्ता या पुढचे काय हे आहेत, आत्तापर्यंतचे काय निकाल आहेत तर ते आपण बघणार आहोत. आत्ता सुद्धा कार्यकर्ते असतील, त्यासोबतच हे असतील, तर ते सगळेजण इकडे येताना आपल्याला पाहायला मिळतात. आत्ताची लेटेस्ट आकडेवारी जर आपण बघितली तर त्याच्यामध्ये पुण्यातलं जर बघितलं तर जवळपास 97 पर्यंत भाजपचा आकडा गेलेला आहे. त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 8 उमेदवार जे आहेत ते सध्या विजयी झालेले पाहायला मिळतात. शरद पवार गटाचे 2 उमेदवार आणि काँग्रेसचे 6 उमेदवार. खरं तर काँग्रेसचा सुद्धा आपण बघितलं तर अतिशय अटीतटीचा सामना प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळाला. या भागामध्ये अविनाश बागवे म्हणजे ज्यांचं इथेच मतमोजणी होती, अविनाश बागवे हे सुद्धा अवघ्या 45 मतांनी खरं तर पराभूत झालेले आहेत. आणि बाकीचे जे काही हे असणार आहे म्हणजे आता जे उरलेले निकाल आहेत तर ते काय असणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. यासोबतच एक महत्त्वाचं म्हणजे धंगेकर आणि बिडकर हा सामना जो आहे याचा निकाल सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. असेच सगळे अपडेट जे आहेत ते आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत, त्यासाठी पाहत राहा Civic Mirror. Camera person Ajay गांगुर्डेसह मी मोना येनपुरे, Civic Mirror.